Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अनंत चतुर्दशीला या चार शुभ मुहूर्तांवरती करा श्री गणेशजींचे विसर्जन. ते कोणते आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सकाळी साडेआठ वाजता शुभ मुहूर्त आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. धार्मिक मान्यता अनुसार अनंत चतुर्दशी या दिवशी श्री गणेशजींचे विसर्जन करणे सर्वात उत्तम मानले जाते. या वर्षी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी अनंत चतुर्दशी आहे. गणेश चतुर्थी आली की सर्वत्र धामधूम असते. गणेश उत्सवाचे दहा दिवस कसे झटकन जातात ते समजत सुद्धा नाही. सर्वत्र आनंदी आनंद असतो व भक्तिमय वातावरण असते. अनंत चतुर्दशी आली की बाप्पांना निरोप देताना अंतःकरण खूप जड होते, पण आपल्याला गणेशजींचे विसर्जन करावेच लागते व पुढल्या वर्षी लवकर या म्हणून सांगावे लागते. पण आपण गणेश विसर्जन जे आहे ते शुभ मुहूर्तावरतीच केले पाहिजे. अनंत चतुर्दशी शुभ मुहूर्त व विधी. अनंत चतुर्दशी तिथी आरंभ सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटे. अमृत मुहूर्त दुपारी एक वाजून तीन मिनिटापासून ते पाच वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. लाभ मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सात मिनिटापासून ते रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. रात्री शुभ मुहूर्त दहा वाजून पाच मिनिटे ते दोन वाजून बत्तीस मिनिटापर्यंत, म्हणजे सात सप्टेंबर रविवारपर्यंत. श्री गणेश विसर्जन विधी. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. पूजाघराची साफसफाई करावी. गणपती बाप्पांना जल अभिषेक करावा. गणेशजींना पिवळे चंदन लावावे. फुलं, अक्षता, दुर्वा व फळं अर्पित करावी. तुपाचा दिवा व अगरबत्ती लावावी. गणेशजींना मोदकाचा नैवेद्य दाखवावा. सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना करावी. मग वाजत गाजत मिरवणूक काढून बाप्पांचे विसर्जन करावे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.